नमस्कार मित्रांनो, AaplaDhanu या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज सांगायचं खास कारण असं आहे की माझी मोठी मुलगी रसिका, हिचा आज वाढदिवस आहे आणि आज तिला शुभेच्छा पण दिलेल्या आहेत. दीर्घायुष्य हो हे प्रत्येक आईवडील आपल्या मुलांना मुलींना देतच असतात, तसं मी पण दिलं आहे. आणि आज तिच्यासाठी थोडंसं असं सरप्राईज आहे एक, तिला नाही माहिती. तर आज संध्याकाळी तिचा वाढदिवस आम्ही साजरा करणार आहे. कुठं करणार आहे, काय करणार आहे हे तुम्हाला दिसेलच. आता निघालो आहे कामावरती. संध्याकाळी लवकर यायचं आहे. आज मुलीचा वाढदिवस आहे आणि एक्साइटमेंट आहे त्याबद्दल. मगाशी सांगितल्याप्रमाणे तिला सरप्राईज दिलेलं आहे. इथं आलेलो आहोत.
जा.
व्हिडिओ काढा.
चप्पल काढ. चला.
सरप्राईज ताईला.
वा वा वा. तू पण ये ना. विथ विराज.
विलास कुठं आला तू? विलास. विरांश कुठे? विलास कुठे? विलास हे बघ, इकडे इकडे इकडे.
हा, करू ना. गाणे लावायला.
त्याला मी कॅन्डल दिली, त्याने कुठे टाकली विरांश?
घरी होती का?
नाही नाही, ही वाली तिथलं काढली मी.
Happy birthday to you Rasika. कसं वाटलं सरप्राईज ताईला? आवडलं का नाही सरप्राईज?
इथे देऊ का थोडा?
Thank you, thank you. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. पहा, इथून हायवे, सातारा हायवे दिसतो. त्या सातारा हायवेलाच आम्ही रसिकाचा वाढदिवस आज सेलिब्रेट केला. सूर्य बघा मावळतीला आलाय, किती सुंदर दिसतोय.